नमस्कार, जय महाराष्ट्राच्या Jai Maharashtra कॉलिंग या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. खरं तर प्रत्येक कार्यक्रम हा वेगळ्या पद्धतीनं सादर करण्याचा एक प्रयत्न आपण दरवेळेला करत असतो. प्रत्येक कार्यक्रमामध्ये येणारे मान्यवर आणि त्यांचं त्यांचं क्षेत्र हे खूप महत्त्वाचं क्षेत्र असतं आणि त्याविषयी ते आपल्यासमोर त्यांच्या अनुभवाच्या माध्यमातून बोलत असतात. वास्तुशास्त्र, अंकशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र ही जी शास्त्र आहेत, ही शास्त्र आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान तेव्हा बजावतात ज्या वेळेला आपण या शास्त्रांमधून मार्गदर्शन घेण्यासाठी कोणाकडे जातो हे आपण लक्षात घेतो त्यावेळेला. तिन्ही शास्त्र जी आहेत, अंकशास्त्र असेल, वास्तुशास्त्र असेल किंवा ज्योतिषशास्त्र असेल, ही तिन्ही शास्त्र आपल्या आयुष्यामधला जो यशाचा मार्ग आहे हा यशाचा मार्ग निश्चितपणानं आपल्याला सांगू शकतात. पण त्याकरता आपल्याला ठरवायचं असतं की आपण कोणाकडून मार्गदर्शन घेणार आहोत. आज या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध न्युमरोलॉजिस्ट, ॲस्ट्रॉलॉजिस्ट मानसी काळे मॅडम. मी सगळ्यात पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो. मॅडम नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत. जसं मी आत्ता म्हटलं की गुरुचं स्थान हे खूप महत्त्वाचं असतं. मानसीताई गेल्या अनेक वर्षांपासून अनेक पद्धतीनं या क्षेत्रामध्ये काम करतायत. एकतर त्या सु-, सुप्रसिद्ध न्युमरोलॉजिस्ट आहेत. अंकशास्त्राच्या माध्यमातून व्यवसाय असेल, आपलं आयुष्य असेल, या आयुष्यामध्ये अनेक समस्या अडचणी, माणसाचं आयुष्य समस्या अडचणींनी भरलेलं आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे या अडचणीतून सुटण्यासाठी मार्ग हवा असतो आणि हा योग्य मार्ग या शास्त्रांच्या माध्यमातून मानसीताईंनी अनेकांना दाखवला आहे आणि अशी अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतात. मी जास्त बोलण्यात वेळ घालवणार नाही आहे, मला मानसीताईंना बोलतं करायचं आहे, कारण आज वर्षातला हा वर्षाची सुरुवात आहे आणि वर्षाच्या सुरुवातीला जर अशा पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याला मिळालं तर मला असं वाटतं की पुढचं येणारं जे वर्ष आहे ते निश्चितपणानं आपल्या सगळ्यांसाठी सुकर होईल. मानसीताई, पुन्हा एकदा मनापासून स्वागत कार्यक्रमामध्ये. आणि सगळ्यात पहिल्यांदा मला जो प्रश्न विचारायचा ते मी आत्ता बोलत होतो, माणसाच्या आयुष्यामधलं गुरुचं जे स्थान आहे ते काय आहे, कसं आहे आणि किती आवश्यक आहे?
सर, आपल्याला प्रत्येक वेळेस एक मेंटॉरची गरज असते आणि मेंटॉर हा तुमचा खरंच खूप चांगला पाहिजे.
जी.
कारण मी नेहमी सांगते, तुमचा डॉक्टर, तुमचा वकील आणि तुमचा ज्योतिषी हा तुमच्या आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो. जर त्याची निवड तुमच्यासाठी चुकली तर तुम्ही नक्कीच यू टर्न मारणार आहात, कारण त्यांचा एक शब्द तुमचं लाईफ पलटत असतो. या तुम्ही असं गुरु म्हणून जाता जिथे, एक मेंटॉर म्हणून तिथे जाता, त्याला कशाची अपेक्षा नसावी आणि तुमचा मेंटॉर खूप बेस्ट असावा. प्रसादाचा शिरा खूप चांगला लागतो कारण तो इंटेंट देऊन बनवलेला असतो. तर तुमच्या मेंटॉरचं काय इंटेंट आहे तुम्हाला सल्ला देण्याच्या मागचं, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही त्याची निवड कशी करताय, कारण तुमचं प्रारब्ध कर्मसंचित तुम्हाला तिथपर्यंत नेतं आणि तो माणूस तुमच्या आयुष्याला दिशा देतो. जसं गुगलचा मॅप तुम्हाला बरोबर त्या ठिकाणी घेऊन जातो ज्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे, तुम्ही ते टाईप करता आणि तिथे तुम्ही जाता. तसंच एखादा ज्योतिषी, एखादा मेंटॉर एखाद्या ठिकाणी तुम्ही जेव्हा जाणार आहात तेव्हा त्या माणसाने तुम्हाला त्या व्यवस्थित त्या ठिकाणी नेऊन पोचवलं पाहिजे, कारण तुम्ही अडचणीत आहात म्हणून तिथे जाताय. मी म्हणेन न्युमरोलॉजी हे स्पंदनशास्त्र आहे आणि ह्या सगळ्याचा तुमच्यावरती सकारात्मक जर का उपयोग झाला, तुम्ही त्याचा करून घेतला असं म्हणेन, रादर मी झाला म्हणण्यापेक्षा तुम्ही करून घेतलात, कारण सगळ्या गोष्टी आहेतच. तुम्हाला घर नंबर लागणारच आहे, तुम्हाला गाडी नंबर लागणार आहे, तुमचा मोबाईल नंबर तुमच्यासाठी लागणार आहे, तुम्हाला असलेले तुमचे जे नंबर्स आहेत ते तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ वापरणार आहात, कलर तुम्ही घालणारच आहात. तर आपण असं समजू की आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या बेस्ट केल्या तर करायच्याच आहेत, तर त्या बघून केल्या तर अजून त्याचा जास्त चांगला फायदा होऊ शकतो.
मी ॲक्च्युली ना याच याच प्रश्नाकडे खरं तर येणार होतो. म्हणजे मला हे जे वर्ष आहे हे मंगळाचं वर्ष आहे आणि नऊ आकड्याचा प्रभाव राहणार आहे असं आपण म्हणतो यावर्षी, त्या प्रश्नाकडे यायचं आहे. पण त्याच्या आधी तुम्ही जे आत्ता बोलत होता की अनेक जण आपण पाहतो की ते गाडीचा नंबर बघून घेतात, काही जण त्या गाडीच्या नंबरसाठी खर्च करतात, म्हणजे अनेक पैसे त्याच्यामध्ये घातले जातात. अनेक जण आपण असे बघतो की ठराविक रंगांचे कपडे वापरतात, ते दुसरं काही वापरतच नाहीत. उदाहरणार्थ राजकीय क्षेत्रातले लोक हे पांढरे शुभ्र कपडे परिधान करणारी असतात. तर याच्या पाठीमागची जी लॉजिक्स आहेत किंवा याच्या पाठीमागं यशाचं काही रहस्य दडलंय का?
मी असं म्हणेन ह्याच्यामागे सायन्स आहे.
जी
कलर थेरपी ही तुमच्यावरती खूप काम करते, कारण कलर जे असतात ते तुमच्या शरीरावरती त्या गोष्टींचा इम्पॅक्ट करतात. तुमचे जे काही चक्राज आहेत, सात चक्राज, त्या चक्रांमध्ये त्याचे कलर्स आहेत, हे प्रूव्हन आहे. आणि हे कलर्स जर का कमी पडले तुमच्या शरीरामध्ये तर तुम्हाला काहीतरी डिसीज होऊ शकतात, तुम्हाला काही गोष्टी होऊ शकतात. तर ज्या कलरच्या ऊर्जा तुमच्यासाठी चांगल्या आहेत त्याच्या व्हायब्रेशन घेतल्या तर काय हरकत आहे. एखादा आपण चुकीचा कलर घालून गेलो त्या दिवशी आपल्याला डल वाटतं. बघा, नवीन कपडे घातल्यावर सगळ्यांना एकदम फ्रेश वाटतं. तुमच्या आवडीचा एखादा कलर घातलात तर तुम्हाला त्याचा एकदम ऊर्जा, एनर्जी वाटते. तर त्या त्या गोष्टी जर का घातल्या तर सकारात्मकतेकडे तुम्ही नक्कीच जाऊ शकता, पॉझिटिव्हिटीकडे नक्कीच जाऊ शकता आणि त्या ऊर्जा तुमच्यावरती काम करतील, त्या लहरी तुमच्यावरती काम करतील.
बिलकुल,
त्यामुळे कलर थेरपीचा वापर खूप जास्त प्रमाणात लोक करतात आणि त्याचा फायदा त्यांना दिसतो पण. तर तुमच्यासाठी कोणता कलर आहे हे पहिले समजून घ्या.
नक्की.
तुम्हाला जर का तो कलर फायदेशीर असेल तर त्याच्या ऊर्जा नक्कीच चांगल्या काम करतील.
तुम्ही तिन्ही क्षेत्रांमध्ये कसं काय काम करता? म्हणजे मला नेहमी ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की अंकशास्त्रज्ञ पण आहात, ॲस्ट्रॉलॉजर पण आहात आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही वास्तुतज्ञ सुद्धा आहात, की जी खूप महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामधली.
या तिन्हींचं सांगड कसं काय घातलंय तुम्ही?
सर, तुम्ही नुसतं एकच गोष्ट करून इम्पॅक्ट होणार नाही आहे. तुम्हाला एकच गोष्ट मी वाढवली, जर का तुमच्या ताटात मी नुसता भातच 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 दिला <laughs> तर तुम्हाला बाकीचं पोषण मूल्य मिळणार नाही.
जी
त्यामुळे तुम्हाला सगळ्याच गोष्टींचा तुमच्यावरती नुसतं न्युमरोलॉजीनी नाही होणार आहे. तर तुमचे ग्रह कोणते आहेत, तारे कोणते आहेत, आत्ता दशा कोणती चालली आहे, तुमचा मन प्रारब्ध दशा कोणती, अंतर्दशा कोणती, कुठलं नक्षत्र तुम ॲक्टिवेट आहे, कुठलं घर आत्ता ॲक्टिवेट आहे. कारण आत्ता जसं शनीचा बदल होणार आहे, शनी मार्च मीन राशीत जाणार आहे कुंभेतनं, तर हे मोठे मोठे बदल आहे.
हो
गुरु पण बदलणार आहे मेमध्ये. तर हे मोठे मोठे जे ग्रह आहेत ते मोठे ग्रह तुमच्यावरती खूप जास्त इम्पॅक्ट टाकतात. तर त्यांचा कुठल्या ग्रहावरती प्रभाव आहे, तुमचं लग्न रास कोणती आहे, जन्म रास कोणती, ह्या सगळ्या गोष्टी. आणि तुम्ही ज्या वास्तूत राहता ती वास्तू तुम्हाला तथास्तू म्हणते, तर त्या वास्तूमध्ये चुकीच्या ठिकाणी चुकीचं काही ठेवलं गेलं आहे का? कारण आपण चुकून आगीत पाणी ठेवतो, पाण्यात आग ठेवतो, ते असं मुद्दामून होत नाही पण अनावधानाने होतं. आणि जसं तुमच्या ज्या तत्व असतात ती तत्व जर का बिघडली तर नक्कीच त्याच्या व्हायब्रेशन चुकीच्या येणार. कारण जलतत्वात तुम्ही आग आणून ठेवली. जसं नॉर्थ ईस्टला आपण म्हणतो पाणी असतं, ईशान्य कोपरा हा देवाचा कोपरा आहे, पण नॉर्थ ईस्टमध्ये आपण म्हणतो ना की वास्तुपुरुषाचं डोकं तिथे असतं.
बरोबर,
डोकं आपण नेहमी म्हणतो की शांत पाहिजे, डोकं डोक्यावरती बर्फ ठेवावा, तर त्या बर्फाच्या जागी जर का तुम्ही किचन आणून ठेवलं तर त्याचा नक्कीच त्रास होणार आहे. म्हणजे हे साधे साधे लॉजिक्स आहेत की या साध्या साध्या गोष्टीचा इम्पॅक्ट तुमच्यावरती पडणारच आहे.
खरंय.
डोकं कायम तुमचं तापलेलं असेल तर त्या घरात तुमची एनर्जी कशी असेल, ती बॅलन्सच नसणार आहे एनर्जी.
हम्म
त्यामुळे नॉर्थ ईस्टला जर का देवाची रूम असेल किंवा पाण्याची टाकी असेल तर त्याचा जास्त वापर होऊ शकतो. तिथे चुकीचे रंग असतील, चुकीचं फर्निचर आलं असेल, तिथे खूप जड साठवून ठेवलं, तुमच्या डोक्यावरती भार दिला तर तुम्हाला काय जमणार आहे, तुमचं डोकं भारच्या खालीच राहणार, विचारातच राहणार. त्यामुळे ती जागा नेहमी तुम्हाला मोकळी, हलकी, स्वच्छ ठेवायची गरज आहे. तर ह्याच छोट्या छोट्या गोष्टी ज्या वास्तूला पण इम्पॅक्ट करतील.
हम्म
आणि ओव्हरऑल सगळ्याच गोष्टीचा समन्वय जेव्हा आपण साधू तेव्हा तुम्हाला परफेक्ट आन्सर मिळू शकतो.
जी.
कारण तुम्ही सोल्युशन हवं आहे तुम्हाला तर ते सगळ्याच अँगलनी पाहिजे. तुमचे कलर, नंबर, तुमची सिग्नेचर, तुमचं घर, तुमचे बाकीचे असलेले रत्न म्हणा, काही गोष्टी म्हणा, त्या सगळ्या जर का तुम्ही केल्या, त्याचा वापर जर का केला तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकेल.
आणखीन एक गोष्ट मला नेहमी न्युमरोलॉजी असेल म्हणा किंवा असं सगळ्यांच्याच बाबतीमध्ये विचारावीशी वाटते. लोकांना ना सवय झालेली असते की ते जेव्हा समस्येत अडचणीत येतात तेव्हा ते तुम्हाला शोधण्याचा प्रयत्न करतात किंवा तुमचे मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न करतात, त्याकरता ते येतात. जर डॉक्टरसारखंच आहे, जेव्हा आजार वाढला की मग आपण डॉक्टरला शोधतो तसं आहे. पण साधारणतः लोकांनी कधी तुमच्यापर्यंत येणं आवश्यक असतं असं तुम्हाला वाटतं?
सर, मी असं म्हणेन की जन्मापासून हे सुरू झाली आहे न्युमरोलॉजी, कारण बाळाचं नाव ठेवावं लागतं.
जी
बाळाचं नाव बघा, तुमचं नाव कधीच तुम्ही स्वतःहून ठेवलेलं नाही. आपल्याला नाव हा असा गोष्ट आहे की ती आपल्या आईवडील आपल्याला देतात.
बरोबर.
Best parenting is parent job असं मी म्हणेन, कारण ते नावच माणसाला वर आणतं, नावच माणसाला खाली नेतं.
हम्म हम्म
तर ते नाव परफेक्ट नंबरला जायला पाहिजे, कारण तुमचा नामांक, भाग्यांक आणि तुमचा मूलांक हे सगळं सिंक्रोनाइज व्हायला पाहिजे.
खरंय.
आपल्याला नाव ठेवायचंच आहे तर ते नाव आपण व्यवस्थित ठेवलं तर, कारण नावच एक असा प्रकार आहे की जो तुम्हाला वर आणेल आणि नावाच्या व्हायब्रेशनच तुमच्यावरती काम करतात.
हम्म.
तर ते नावच ठेवायचं आहे तर ते बेस्ट ठेवूयात, कारण ती आपण आपल्या मुलाला दिलेली एक अमूल्य भेट आहे असं मी म्हणेन. कारण ते नाव जर का चुकीच्या नंबरवर गेलं तर पुढे जाऊन होणारे नक्कीच काही गोष्टी आपल्याला अडथळे येऊ शकतात, काही त्रास होऊ शकतो. तर बाळाचं नाव आपल्या हातात आहे ठेवायचं ठेवायचंच आहे तर ते बघून ठेवूयात की ते बाळ ज्या दिवशी जन्मलं त्या दिवशी त्याचे नक्षत्र काय होते, ग्रह ताऱ्यांची स्थिती काय होती, हे सगळं ते बघून न्युमरोलॉजीचं स्पेलिंग बघून आपण त्याचं नाव ठेवू शकतो.
हम्म. बर. हम्म.
ज्यांची नावं चुकीची आहेत त्यांची आत्ता बदलणार हे होणार, त्यापेक्षा तुम्ही सही बदलू शकता.
हम्म.
आणि माझं नेहमीचं वाक्य आहे, सही बदलो सही में बदलो, कारण सही तुमचा रिप्रेझेंटेटिव्ह आहे, सही तुम्हाला तुमच्या गोष्टींना मार्गदर्शन देऊ शकते.
सेम. खरंय.
त्याचे ग्राफोलॉजिकल स्ट्रोक्स आहेत ते परफेक्ट नंबरला गेले तर ती सही तुमच्यासाठी खूप चांगलं काम करू शकते. ज्या मुलांचे नावं आपण आत्ता बदलू नाही शकत आहे, कारण पण मुलींकडे एक चान्स आहे.
हो,
लग्नानंतर मुली जेव्हा सासरी जातात तेव्हा नवऱ्याचं नाव आडनाव लावतात, तर तेव्हा सुद्धा आपल्याला एक परफेक्ट नंबरवरती नाव नेलं, कारण तिच्या नवऱ्याचं नाव आणि आडनाव जर का परफेक्ट नंबरला आलं तर ॲक्च्युली त्याच्यात होणारे वैवाहिक समस्या म्हणा किंवा पुढचे काही बदल असतील, कारण ती मुलगी ह्या घरातनं त्या घरात जाते तेव्हा ती सगळं चेंज करते, तिचं नावही चेंज होतंय.
बदल जे आहेत, बरोबर आहे.
तर मग तेव्हा आपण एकदा नाव परत एकदा बघू शकतो, कारण जे नाही झाले, ज्या काही चुका झाल्यात, कारण Aadhaar card, PAN card, passport, तुमचे सर्टिफिकेट्स इमिजिएट नाही बदलू शकत, तर त्यावेळेस तुम्ही एक चान्स आहे तुम्हाला, तेव्हा तुम्ही बघू शकता.
हम्म. खरंय.
बिझनेससाठी जर का तुम्ही बघायला गेलात तर बिझनेसचं नाव, व्हिजिटिंग कार्ड, लोगो, बिझनेस वाढवायच्या टिप्स, तुमचा मोबाईल नंबर तो तुम्ही घेऊ शकता.
हम्म.
नंतर घर घ्यायचं असतं ते घर घेऊ शकता. रादर आपणच मला वाटतं गेली बारा वर्ष शो करतोय दोघं मिळून, तर मी ज्या मुलांचं करिअर गायडन्स केलं होतं त्यांच्या बाळांची नावं मी आत्ता ठेवते की ते ते लोक करिअरमध्ये एवढे पुढे गेले, मग त्यांच्या ते लक्षात होतं की मॅमनी आपल्याला सांगितलं होतं आणि आत्ता त्यांच्या बाळांची नावं आपण ठेवतोय.
हो. <laughs> क्या बात है, वा. हम्म, हम्म.
म्हणजे बारा वर्षात आपण एवढं पुढे पुढे आलोय आणि आता खरंच जागृती झाली की लोक बघून नाव ठेवतात.
हो, नक्कीच. It's a achievement. मला आज कोरोनानंतरचा जर आपण सगळा पिरियड बघितला तर अनेकांनी आपल्या आयुष्याबद्दलचे अनेक मोठे मोठे डिसिजन घेतले. अनेकांच्या नोकऱ्या सुटल्या, त्यांनी व्यवसायांचे डिसिजन्स घेतले, अनेकांनी नोकरीत जाण्याचे डिसिजन घेतले असतील. कोणतेही परिवर्तनाचे डिसिजन्स गेल्या तीन चार वर्षांमध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात झालेले आपण बघितले. या सगळ्यांसाठी अंकशास्त्र, वास्तुशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्र कशा पद्धतीनं महत्त्वाचं ठरू शकतं? जर आत्ता मला एखादं काहीतरी बदल करायचा आहे, माणूस धाडस करत नाही बघा, म्हणजे पटकन जर मला नोकरीतून व्यवसायात जायचं आहे किंवा व्यवसायातून नोकरीत यायचं आहे तर ते धाडस होत नाही, कारण मी अवलंबून असतो सगळ्या गोष्टींसाठी. दहा पंधरा वर्ष वीस वर्ष मी घातलेली असतात.
तर हेच डिसिजन घेण्यासाठी म्हणून मी एखाद्या गोष्ट ठरवणं, येस मला जायचंय, मला करायचंय, या गोष्टीसाठी किती प्रभावी?
या गोष्टीसाठी नक्कीच कुंडली, पत्रिका, तुमचे नंबर्स बघायची गरज आहे. जर तुमचा पिरियड आत्ता चांगला असेल तर मग तुम्ही चौके छक्के मारा मी म्हणेन. जर आत्ता पिरियड नसेल तर काही गोष्टी येणार नाही, आणि पिरियड चांगला असेल तर ॲटोमॅटिकली संधी तुमच्यापर्यंत पोचतात.
जी
तर कर करणारच आहोत.
बर,
बघा, शंभरावर एकशे दहा म्हणजे बिझनेस, नव्वद म्हणजे तर बिझनेस होऊ शकत नाही. आणि आपण कम्फर्ट झोनमध्ये का असतो? कारण महिना यू भरतो, पैसे यू मिळतात. सो ते डेअरिंग करायची मी म्हणेन की ती हे नसते की बाबा होईल का नाही, नाही झालं तर काय होईल, ही भीती असते, ही इनसिक्युरिटी फिलिंग असते.
खरंय.
या इनसिक्युरिटी फिलिंगवरती काही गोष्टींचा उपाय केलात, काही गोष्टींचा कॉन्फिडन्स वाढवलात, शेवटी कसं आहे माहिती, माइंडसेट ते एव्हरीथिंग सेट, तर सगळा गेम इथं आहे असं मी म्हणेन.
हम्म हम्म
तर त्या गोष्टींनी थोडेसे काही गोष्टी बाबा कळले, एक सपोर्ट सिस्टीम मिळाली, एक तुमचा गोल ठरला, एक तुमचं विजन ठरलं, आणि तुम्हाला एक सपोर्ट सिस्टीम म्हणून या गोष्टीचा वापर केला की नाही हे आहे. म्हणजे मी असं म्हणते नेहमी की तुमच्याकडे दूध असतं, आम्ही त्याच्यात बोर्नव्हिटा टाकतो, किंवा ते प्रोटीनचं दूध मिळतं आणि आपण माणूसाला त्या डबल ह्यानी, कारण तो माणूस जेव्हा येणार तेव्हा त्याला ते एक कॉन्फिडन्स असणार की मी हे हे केलं आहे, हे हे होतं आहे. तर त्या बिझनेसलाच प्रॉपर तुम्ही अँगलनी करा की हा बिझनेस तुमच्यासाठी फॉर आहे का. या बिझनेसची मांडणी करताना वास्तूप्रमाणे तुम्ही कुठे कुठे काय ठेवायचं, तुमचं मटेरियल कुठे ठेवायचं आहे, तुम्हाला कुठे बसायचं आहे, रंगसंगती कशी पाहिजे, त्याचा दरवाजा कुठे पाहिजे, कारण त्या सगळ्या गोष्टी काम करतात. वास्तूमध्ये पंचेचाळीस देवता असतात, त्या देवतांची अलाइनमेंट जर का व्यवस्थित झाली आणि त्या देवतांचं व्यवस्थित गोष्टीच्या ठिकाणी असतील आणि त्याचा व्यवस्थितरित्या वापर केला गेला तर त्याचा जास्त चांगला फायदा होऊ शकेल. त्यानंतर बिझनेसचा मोबाईल नंबर, कारण मोबाईल नंबर ह्याच्यातनं तुमचे कनेक्शन वाढणार आहेत. तर तो मोबाईल नंबरच्या दहा नंबर कसे आहेत, त्याची टोटल काय येते, त्याच्यामध्ये किती नंबर किती वेळा आलेत, कुठला नंबर रिपीट आहे, कुठला नंबर नाही आहे, कारण ते दहा नंबरच तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात.
खरंय
त्यातला एक नंबर जरी चुकला तर आपण तुमच्यापर्यंत पोहोचू नाही शकत. तर त्याच्या ज्या व्हायब्रेशन आहेत, त्याच्या ज्या लहरी आहेत त्या तुम्हाला फॉर असलेल्या पाहिजे. त्याच्यानंतर व्हिजिटिंग कार्ड तुमचं एकदम परफेक्ट पाहिजे की ते व्हिजिटिंग कार्ड तुमचं एनर्जी एक्सचेंज आहे. तर त्या माणसाने ते व्हिजिटिंग कार्ड लक्षात ठेवून, तुमचं कनेक्शन लक्षात ठेवून, नेटवर्क लक्षात ठेवून तुम्हाला परत कॉल केला पाहिजे. त्यानंतर नाव आहे, व्हिजिटिंग कार्ड आहे, तुमचा लोगो, लोगो हा तुमचा बिझनेसचा सिक्रेट सिम्बॉल आहे. तर तो सिक्रेट सिम्बॉल लोकांच्या बरोबर लक्षात राहतो. बघा, तुम्हाला ते लोगो कंटिन्यू लक्षात राहतात. असे जे मोठ्या मोठ्या ब्रँडचे लोगो आहेत ते बरोबर तुम्ही रेकग्नाइज करता, कारण ते तुमचं माइंड रीड करत असतं.
खरंय खरंय.
तर तो लोगो तुम्हाला रिप्रेझेंट करतो how you R. तर तो लोगो एक नंबर परफेक्टमध्ये पाहिजे. तुमची प्राईज लिस्ट परफेक्ट पाहिजे. जर तुम्ही एखादं कोटेशन भरताय, तुम्ही एखादं टेंडर भरताय, तर ते नंबर्स तुमच्यासाठी काम करतील की ते नंबर्स कुठले हवेत आणि त्या नंबर्सच्या एनर्जीज तुमच्यापर्यंत व्हायब्रेशन काय काम करतात.
हम्म
बघा, त्या नंबर्सच्याच व्हायब्रेशन तुमच्याबरोबर खेचतात, त्याच गोष्टी आजूबाजूला तुमच्या येतात. तुम्ही ज्या नंबरचे असतात ते नंबर तुम्हाला सारखे दिसतात, त्याची लोकांशी तुमचं जास्त पटतं, कारण त्या सगळ्या गोष्टी व्हायब्रेशनच्या आहेत. त्यामुळे ते व्हायब्रेशन तुमच्यापर्यंत परफेक्ट आले तर बिझनेस चालायला काहीच हरकत नाही. त्यामुळे बिझनेस करताना तुम्ही फक्त तो चालेल का. हां, अजून एक गोष्ट, पार्टनरशिप पण असते बिझनेसमध्ये, तर तो पार्टनर तुमच्यासाठी कसा आहे बघा सर, मी नेहमी म्हणते की तुम्हाला पळत्या गाडीत बसायचं, थांबलेल्या गाडीत बसायचं नाही.
हम्म. हो, सगळ्यात महत्त्वाचं. हां.
तर त्या माणसाचे स्टार कसे आहेत, त्या माणसाच्या व्हायब्रेशन तुमच्याबरोबर मॅच होत आहेत का, तो माणूस तुमच्याबरोबर नक्कीच फॉर आहे का.
हम्म.
कारण जेव्हा काही नसतं तेव्हा आपण करू आणि जेव्हा बनतं तेव्हा मी केलं. त्यामुळे सगळ्या पार्टनरशिप खाली येऊ शकतात, तुटू शकतात असं मी म्हणेन. त्यामुळे तुम्हाला त्या पार्टनरशिपमध्ये खूप जास्त बघायची गरज आहे की त्याच्या व्हायब्रेशन तुमच्याबरोबर मॅच होत आहेत.
नक्कीच. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणखीन एक मुद्दा जो मला आता बोलता बोलता तुमच्याशी आठवला की हे सगळं करत असताना अनेकांना अशी इच्छा असते की मीही अंकशास्त्रज्ञ होऊ शकतो का, मीही ॲस्ट्रो करू शकतो का, मीही वास्तू बघू शकतो का? कारण त्यांना ती उत्सुकता निर्माण होते. ते बघतात की अरे वा मॅडम किती छान, आपल्याला जर असं लोकांना समजावून सांगता आलं तर किती बरं होईल, असं त्यांच्याही मनामध्ये कुठे असतं. तर तुम्ही ते क्लास वगैरे घेता हे मला माहिती आहे, तर अनेक शिष्य पण तुमचे मी बघितलेले आहेत. तर आता असे काही संधी या वर्षात तुम्ही आमच्या लोकांना देणार आहात का?
आपण क्लासेस तर घेतोच आहोत. टॅरो न्युमरोलॉजी मी शिकवतेच, गेली बारा वर्ष मी शिकवते आहे न्युमरोलॉजी. आणि तुम्ही जे मला मगाशी प्रश्न विचारला होता की तुम्ही हे सगळं कसं करता, जेव्हा मला शिकवायला बारा वर्षापूर्वी उभं राहायचं होतं तेव्हा मी सगळ्या अँगलनी याचा अभ्यास केला, कारण कुठला स्टुडंट कुठल्या अँगलनी प्रश्न विचारेल माहीत नव्हतं.
हो.
त्यामुळे ॲस्ट्रो ह्या सगळ्या एक इंटरकनेक्टेड ब्रांचेस आहेत की astrology, palmistry, tarot, healing, face reading ह्या सगळ्या गोष्टी इंटरकनेक्टेड आहेत.
हम्म हम्म हम्म.
जर ह्या गोष्टी तुम्हाला सगळ्याचा एकत्रितरित्या अभ्यास करता आला आणि समोरच्याला उत्तर देता आलं तर त्याचा खूप जास्त फायदा होईल. त्यामुळे त्याच वेळेस या सगळ्या गोष्टी शिकून प्रत्येकाला जे कन्सल्टेशन दिलं गेलं किंवा प्रत्येकाला ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या की तुमच्या इथे चुकीचं काही ठेवलं आहे, तुम्ही हे वापरा, हे करा, तर या गोष्टींचाच समोरच्याला फायदा झाला.
निश्चितपणानं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी आपण उत्सुकता सगळ्यांची ताणून ठेवली आहे की हे वर्ष लोकांसाठी कसं आहे, कारण महत्त्वाचं मंगळ आणि नऊचा प्रभाव.
हे नऊ नंबरचं वर्ष आहे. मी नेहमी सांगते की कोणता नंबर कशातनं आला हे खूप इम्पॉर्टंट आहे.
बर.
आत्ताच्या घडीला दोन हजार पंचवीस याच्यामध्ये दोन दोनदा आहे आणि पाच आहे.
हम्म. बरोबर.
पाच हा बॅलन्सचा नंबर आहे आणि दोन नंबर हा चंद्राचा नंबर आहे.
हम्म.
मी नेहमी म्हणते की कोणता नंबर कशातनं आला.
जी
हे वर्ष जर का बघायला गेलं तर हे दोन हजार पंचवीस याच्यामध्ये दोन दोनदा आलाय आणि पाच एकदा आलाय. पाच नंबर बुधाचा नंबर आहे, दोन नंबर चंद्राचा नंबर आहे आणि ह्याच्यातनं आलेला नऊ नंबर आहे.
जी.
नऊ नंबर मंगळाचा नंबर आहे, मंगळ म्हणजे ॲग्रेसिव्हनेस आहे, पण दोन नंबर चंद्र आणि पाच नंबर बुध म्हणजे ते इमोशनचं पण वर्ष येईल, कारण ह्या दोनामध्ये इमोशन आहे.
हम्म हम्म.
चंद्र म्हणजे इमोशन आणि बुधाला आम्ही युवराज म्हणतो, त्यामुळे ह्यामध्ये खूप इमोशन आहेत, ममता आहे, प्रेम आहे या वर्षात.
त्याचबरोबर ॲग्रेसिव्हनेस पण आहे, कारण मंगळ बघा आपण म्हणतो मंगळाच्या मुलीला मंगळाचाच मुलगा हवा आहे, कारण मंगळ म्हणजे एनर्जी, मंगळ म्हणजे उष्णता, मंगळ म्हणजे ॲग्रेसिव्हनेस. तर हे मंगळाचं वर्ष ज इमोशनल पण जाईल आणि ॲग्रेसिव्हली पण जाईल.
हम्म.
सगळ्याची टोटल नऊच येते बघा, एकशे आठची माळ म्हणजे नऊ, नऊ नंतर परत तुम्ही नऊच्या जर का पाढा बघायला गेलं तर तो नऊचाच येतो.
हो हो
नऊ रात्र आहेत, नऊ देव्या आहेत, नऊ सगळ्या गोष्टी नऊमध्ये विभागलेल्या आहेत. त्यामुळे मी नेहमी म्हणते माझ्या न्युमरोलॉजीच्या क्लासमध्ये की एक ते आठ वर्षात तुम्ही जे काही केलं ना हे तुम्हाला माहिती आहे. जेव्हा नऊचं वर्ष येतं ना तुम्हाला त्याचा सगळ्याचा हिशोब द्यायला लागतो, कारण ते ऑडिटचं वर्ष आहे आणि प्रत्येकाला माहिती आहे आपण एक ते आठमध्ये काय केलं, त्या सगळ्याचा हिशोब आता नऊमध्ये दिला जाईल असं मी म्हणेन.
क्या बात.
आणि हे कार्मिक वर्ष म्हणून जातं किंवा कारण नऊ नंतर बघा परत एकच सुरू होणार आहे आणि हा परत एक सर्कल आहे आणि तो सर्कल कंप्लीट होण्यासाठी हे नऊचं वर्ष आहे.
हो राईट. हम्म.
याच्यामध्ये थोडा ॲग्रेसिव्हनेस कमी करणे. बघा परोपकाराचं पण नऊ नंबरला आम्ही परोपकारी पण म्हणतो, नऊ नंबरला समाजसेवी पण म्हणतो, नऊ नंबरला ॲग्रेसिव्ह पण म्हणतो. तर ह्या सगळ्या गोष्टी कॉम्बिनेशनमध्ये या वर्षात. तर प्रत्येकाने स्वतःवरती काम करणे आणि तुमची एनर्जी जी आहे खूप जास्त चार्ज असेल किंवा चार्ज करा, असं दोन्ही गोष्टी आहेत. <laughs> एक तर चार्ज नसेल तर ती चार्ज करा आणि असेल तर त्याला थोडंसं खाली आणा. थोडंसं ॲग्रेसिव्हनेस नको आहे, थोडंसं इम्पेशननेस नको आहे, थोडंसं वायबलनेस नको आहे, लोकांना डॉमिनेटिंग नको आहे. आणि या सगळ्यावरती एकच उपाय की मंगळाची एनर्जी तुम्हाला जर का रिकॉल करायची असेल तर एक्सरसाइज करायची खूप गरज आहे, कारण तुमच्यातली निगेटिव्हिटी कोणी अशी ओढून काढू नाही शकत. तर तुमचीच तुम्हाला ती चार्ज करावी लागेल, तुमच्यामध्ये ती एनर्जी यायला लागेल. तर थोडंसं आपण जे आठ नंबरचे आलेल्या गोष्टी आहेत त्या नऊला आपण चार्ज करू शकतो एक्सरसाइजनी, स्वतःमध्ये असलेल्या एनर्जीनी, आणि त्या गोष्टी होऊ शकतील.
नक्कीच. प्रत्येक कार्यक्रमात जेवढे जेवढे आत्तापर्यंत आपण कार्यक्रम केलेत गेल्या दहा बारा वर्षांमध्ये, त्या सगळ्यामध्ये कार्यक्रमाच्या शेवटी तुम्ही एक छान टीप सांगता आणि ती टीप ऐकण्यासाठी म्हणून सुद्धा अनेक जण कार्यक्रम बघतात हे मला माहिती आहे. तर ती आजची जी टीप आहे ती काय आहे?
बघा म्हणजे यावर्षी पण तुम्हाला टीपमधनं सोडत नाही.
नक्कीच. <laughs>
आपण असं म्हणतो की लोकांना आठवत नाही किंवा मेमरी थोडीशी वीक झाली आहे किंवा बऱ्याचशा गोष्टी अशा अनावधानाने विसरल्या जातात.
जी.
आपण जेव्हा पिक्चर बघायचो पूर्वी व्ही सी आर होते, व्ही सी आर होते किंवा गोष्टी आपण म्हणू व्हिडिओ होते किंवा व्ही सी आर होते, जे सगळे होते टेप रेकॉर्डर होते, त्याला एक रिवाइंडचं बटन होतं.
हो हो
जेव्हा आपण ते मागे जायचो तेव्हा तो मागचा सगळा एपिसोड दिसायचा जो आपण बघितला नाही किंवा आपल्याला आठवत नाही येतो. तसंच तुमच्यामध्ये पण एक रिवाइंडचं बटन आहे, ते जर का तुम्ही रिकॉल केलं कायम, जसं काही तुम्ही आपण सरळ चालतोय, थोडंसं मागे पाच पावलं मागे चाललो काही गोष्टी गवतावरती चाललो, कारण तुमच्या बॉडीमध्ये जे ॲक्युप्रेशर पॉईंट्स असतात किंवा तुमचं जे तत्व असतं, ग्राउंडिंगचं तत्व आहे, ते जरा ॲक्टिवेट होईल जेव्हा तुम्ही गवतावरती चालताल, पण मागे चालताल, उलटं चालताल.
हम्म. बरोबर. हम्म.
काही लोक उलटं लिहितात, काही लोक उलटं गाणं म्हणतात बघा. जेव्हा तुम्ही मेमरीला रिकॉल करता आणि परत ते रिवाइंड करता, तर काही एक छोटासा प्रयोग करून बघूयात, उलटं चालून बघूयात रोज पाच मिनटं. जर का काही गोष्टी आठवायच्या आहेत परत लॉजिक यायला की तुम्हाला परत काही गोष्टी करायच्यात, परत मागे जायचंय, तर त्या त्या पोझिशनला परत जावं लागेल. तर थोडंसं आम्ही नेहमी सांगतो की गाडी स्टार्ट करताना पहिले सुरुवातीला पुढे चालवा, पण ज्यांना हा इश्यू आहे त्यांनी या गोष्टी जर का केल्या तर नक्कीच त्याचा फायदा होईल.
खरंय,
आणि या वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मंगळाचं वर्ष आहे, ॲग्रेशनचं वर्ष आहे, तर या वर्षी आपण नक्कीच खूप चांगली सुरुवात करू शकतो, नवीन गोष्टी चालू करू शकतो, कारण पुढचं एक नंबरचं वर्ष आहे. आत्ता पेरू ते पुढच्या वर्षाला उगवेल असं मी म्हणेन. आणि एक नंबरचं वर्ष सर्वांना मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा, सूर्याचं वर्ष आहे, त्यामुळे ते मिळणार आहे, पण ते अचानक नाही मिळणार. आत्ता काही पेरू ते पुढच्या वर्षाला उगवेल. तर मी म्हणेन आत्ता प्लॅनिंग, विजन, गोलसेट ठरवा की ज्या गोष्टी आपल्याला पुढच्या वर्षीला नक्कीच फायदेशीर होतील.
निश्चितपणानं. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगेन सगळ्यांना की मला माहिती आहे बावीस चोवीस मिनिटांच्या एपिसोडमध्ये सगळ्या तुमच्या प्रश्नांचं निरसन होणार नाही, समस्या अडचणींमधून सुटल्यासारखं वाटणार नाही. आणि त्याकरता आत्ता स्क्रीनवरती जय महाराष्ट्राच्या तुम्हाला मॅडमचे नंबर्स दिसत आहेत, या नंबर्सवरती तुम्ही संपर्क करा. ईमेल आहे, व्हॉट्सॲप आहे, अनेक पर्याय आहेत ज्याच्यामधून तुम्ही मॅडमना संपर्क करू शकता. आणि तुम्हाला ज्या काही समस्या वाटत आहेत, ज्या काही अडचणी वाटत आहेत, मला असं वाटतं की संपर्क करणं ही यशाची पहिली पायरी तुमच्या आयुष्यामध्ये निश्चितपणानं ठरू शकते. जर तुम्ही मानसी मॅडमकडे मार्गदर्शनासाठी जाणार असाल तर तर मला असं वाटतं की हे पाऊल तुम्ही आत्ता आणि लगेचसुद्धा निश्चितपणानं उचलू शकता. मॅडम, तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलात आणि एवढं छान मार्गदर्शन तुम्ही वर्षाच्या सुरुवातीला केलेलं आहे, त्यामुळे येणारं वर्ष हे छान जाणार आहे यात काय आम्हाला शंका नाही. पण तुम्ही आलात, वेळात वेळ काढलात, त्यासाठी अगदी मनापासून आभार. आणि याबरोबरच वेळ होते इथेच थांबण्याची. पुढच्या एपिसोडमध्ये पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.